श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश ऐकत असताना तुझ्या मनातले ते सर्व काही प्रश्न मी समजत आहे आणि ते माझ्यापुढे उकल होत आहेत. तुझ्या मनातून तू त्या प्रश्नांना माझ्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणूनच मी आज तुझ्यापुढे या संदेशाचा माध्यम करून आलो आहे. बाळा, मला तू काळजीत नाही तर तू आनंदात हवा आहे. एक स्मितहास्य तुझ्या मुखावर निरंतर असावं म्हणूनच आजचा हा दिव्य संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवत आहे. तुझ्यातून काळजी, त्रास, वेदना आणि तुझ्या अंतःकरणातील दुःखाला संपवण्यासाठी माझी ही योजना आहे की हा संदेश पुढील काही मिनिटे तू मनपूर्वक स्वीकार करावा. अंधकारातून जाताना तुम्ही एखाद्या प्रकाशाची वाट पाहता, त्याचप्रमाणे तुम्ही आज माझ्या संदेशातून काहीतरी मिळावे, चांगले मार्गदर्शन, चांगले उत्सुकतेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आज तुम्ही उत्सुकतेने आणि खूप इच्छेने, स्वइच्छेने हा संदेश संपूर्ण ऐकावा. यासाठी तुमची असलेली धडपड मी पाहत आहे. तुमच्यासाठी अनेक मार्ग मी दाखवणार आहे, परंतु कधीकधी तुमचे मन खूप काही सैराभैरा धावू लागते. अनेक प्रश्न एकाच वेळेस विचारण्यासाठी तुमची जी धावाधाव सुरू आहे ती थांबवण्यासाठीच या संदेशाची योजना मी तुमच्यापर्यंत देत आहे. तुम्ही कधी अशा अनोळखी मार्गावरून चालला आहात का की जिथे तुम्हाला कुठे पोहोचायचे आहे हे कळत नाही? जेव्हा समोरचा व्यक्ती तुम्हाला विचारतो की तुम्ही कुठे जात आहात, तेव्हा तुम्ही असे सांगता का की मला माहीत नाही? नाही ना? तुमचे नियोजन पक्के असते की तुम्हाला कुठे पोहोचायचे आहे. तुमचे ध्येय निश्चित असते की तुम्हाला ते गाठायचे आहे. त्या क्षणाला मी तुम्हाला सांगू इच्छितो की मनाला आधी शांत करा, चित्त एकाग्र करा. तुमचे ध्येय निश्चित करण्यासाठी तुम्ही थोडा विचार करा, वेळ घ्या आणि मग त्या शांततेत तुम्ही मला प्राप्त कराल, कारण मी तुमच्याशी संवाद साधत आहे. जेव्हा तुम्ही हे ऐकत असाल तेव्हा माझे कार्य तुमच्यासाठी सुरू झालेले असेल. बाळा, वेळ होण्याआधी तू या संदेशापर्यंत येऊन पोहोचला आहेस. घाबरून जाऊ नकोस. मला तुझी मदत करायची आहे. ती योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे.
अनेक मार्ग तुम्हाला दिसत असतानाही तुम्ही कुठला निवडावा किंवा तुम्ही कोणता निर्णय घेऊन पुढे पाऊल टाकावे यासाठी तुमच्या मनात अनेक प्रश्न उठतात. तेव्हा तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता असते. तेव्हा निश्चिंत मनाने शांततेत काही काळ नामस्मरण करावे आणि एकाग्रचित्ताने विचार करावा की तुम्ही या मार्गाने गेल्यावर तुम्हाला ते तुमचे ध्येय सापडू शकेल का? तर तुम्हालाच उत्तर तुमचे मन देईल. होय म्हणून उत्तर येईल आणि तुम्ही तुमचा मार्ग सहजतेने प्राप्त कराल. पण आधी तुमच्या मनातील कलह, शांतता हवी आहे. जिथपर्यंत तुम्ही मनातला कलह संपवत नाही किंवा गोंधळ संपवत नाही आणि एका मार्गाचा चुनाव करत नाही, तिथपर्यंत तुमच्यासाठी सर्वच काही गोंधळमय परिस्थिती निर्माण होते. तेव्हा शांत राहा आणि संपूर्ण विश्वास आपल्या भगवंतावर दाखवा, परमेश्वरावर दाखवा. तुम्हाला स्वामी माऊलीवर संपूर्ण विश्वास आहे तर आत्ताच होय देवा, माझा तुमच्या लीलांवर, तुमच्या आशीर्वादांवर, तुमच्या चमत्कारांवर, तुमच्या मार्गदर्शनावर विश्वास आहे असे टाईप करा. स्वामी माऊलींचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश त्या क्षणाला तुमच्या समोर येईल जेव्हा तुम्ही कुठल्या तरी प्रश्नात असाल, कुठल्या तरी गोंधळात असाल. पण देव तुम्हाला आज शांतता, संयम, धैर्य याचा पाठ शिकवत आहेत. जे कोणी धैर्य आणि खूप काही शांततेने निर्णय घेतात त्यांचा निर्णय कधीही अचूक ठरतो. देव म्हणतात, जेव्हा तू माझे नामस्मरण करतोस, माझ्यावर विश्वास ठेवतोस, तेव्हा मी कधीही तुझे पाऊल चुकीच्या मार्गावर जाऊ देत नाही. तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितींना आणि तुमच्या अनेक गोष्टींचे विचार करत असाल. कौटुंबिक समस्या, काही वादविवाद याबद्दल कुणी या क्षणाला विचार करत असेल. अनेकांचे अनेक प्रश्न आहेत, पण काही काळ शांततेत घालवला की काही प्रश्नाचे उत्तर आपोआप वेळ तुमच्याकडे देईल, काळ तुमच्या पुढे आणेल. कारण तशी परमेश्वराची योजना आहे. जर तुम्ही देवाच्या योजनेचे भाग बनू इच्छित असाल, जर तुमचाही स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर संपूर्णपणे विश्वास असेल तर होय देवा, माझा तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे. काही काळ जाऊ द्या, काही शांततेत वेळ घालवा. काही प्रश्न जटिल वाटत असतील, कठीण वाटत असतील, पण मनाला त्या धीराचा आणि देवाच्या नामस्मरणाचा जप करू द्या. जर तुम्ही जप केले, नामस्मरण केले तर आपोआप तुमच्या अधीर मनाला शांती भेटते, मार्ग दिसू लागतो आणि परमेश्वराचा दाखवलेला मार्ग तुम्हाला योग्य ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी, तुम्हाला तुमच्या ध्येयाला निश्चित करण्यासाठी मार्गदर्शन करतो. स्वामी लीला अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे. ज्या क्षणाला तुम्ही स्वामी नाम जप करता किंवा स्वामींना फक्त आठवता आणि प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक एक नमस्कार करता, तेव्हा स्वामी तुमच्यासाठी कार्य सुरू करतात. कारण तुम्ही दाखवलेला विश्वास, भगवंताला तुमचा विश्वास संपूर्ण हवा, तुमची समर्पण भावना हवी आणि तुमची संपूर्ण श्रद्धा हवी. तुमच्याकडून देवाला इतर कोणत्याही गोष्टी नकोत. तुमचा खरेपणा, तुमची श्रद्धा आणि तुमचा विश्वास पुरेसा आहे. तुम्हाला मार्गदर्शन दाखवण्यासाठी देव कुठल्याही स्वरूपात तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला मार्ग दाखवेल. कधी कधी तुम्ही ते ओळखू शकाल, कधी ओळखूही नाही शकणार, पण देव देवाचे कार्य कधीही चुकत नाही. म्हणूनच देवाच्या नावाने श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी माऊलींचा हा दिव्य चमत्कारिक संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर तुमचा भाग्योदय निश्चित आहे. आज स्वामी माऊली हसऱ्या स्वरूपात तुमच्या पुढे आले आहेत. देव आज तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करत आहेत. तुमच्या मुखावरही एक स्मित हास्य आणा आणि त्या स्मितहास्याला निरंतर कायम तसेच टिकवण्याचा प्रयत्न करा आणि इतरांनाही आनंद द्या. आनंद वाटत चला. आनंद वाटल्याने तो अधिकाधिक वाढत जातो. आनंद फक्त पैशानेच मिळवता येत नाही, तर समाधान हे आनंदाचे मूळ रहस्य आहे. जर तुम्हीही तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्टीत समाधानी असाल, आनंदी असाल, तर तुम्हीही अशाच प्रकारे हसत असाल. या क्षणाला स्वामी माऊली तुम्हाला आशीर्वादाने भरत आहेत. तुम्ही जे काही प्रार्थना कराल, जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल या विश्वासाने अगदी या क्षणाला स्वामी माऊलींची प्रार्थना करा. प्रार्थनेत स्वामींना सांगा की हे देवा, मी तुमचा, माझे प्रश्नही तुमचेच, तुम्हीच सोडवणारे आणि तुम्हीच मला मार्गदर्शन करणारे. तेव्हा माझे जीवन तुमच्या चरणी समर्पित आहे. माझ्या समस्याही तुम्हाला समर्पित आहेत. तेव्हा काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी मला मार्ग दाखवा. नक्कीच स्वामी माऊली तुम्हाला त्यातून मार्ग दाखवतील. स्वामी माऊलींची दिव्य दृष्टी सर्वत्र आहे हे जाणून स्वामींना नमन करा, स्वामींची प्रार्थना करा.
जे कोणी स्वामींची प्रार्थना करतील नक्कीच स्वामी त्यांना आशीर्वाद प्रदान करतील, त्यांच्या इच्छा पूर्ण होतील, त्यांच्या समस्यांना त्यांना उत्तर मिळेल. हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल, जर मनाला भावला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली हसतमुख वरद हस्ताने तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, ते स्वीकार करा. आनंदी रहा, आनंद वाटा, स्वामी नामात मग्न रहा. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत रहा. तुमचे जीवन उच्च कोटीचे परिवर्तन घेऊन तुम्हाला प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, तुम्हाला योग्य प्रगती देवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth. Shree Swami Samarth. Jai Jai Swami Samarth.